गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
Vasudev Shashwat Abhiyan Vasai निर्मित Rajapur गाव निसर्ग सौंदर्यानं नटलेलं. हिंदूंची मंदिरं, मुसलमानांच्या मशिदी यामुळे सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान बनलेलं. सद्गुरू चरणरज padhye काकांचं हे गाव. या गावाचं आणखीन एक जगदविख्यात महत्त्व आणि आकर्षण म्हणजे राजापूरची गंगा. या ध्वनिचित्रफितीच्या आधारे राजापूरच्या गंगेचं महात्म्य आणि दर्शन स्वामी भक्तांना घडावं हा दृष्टांत श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनीच padhye काकांना दिला. आणि मग काय, क्षणाचाही विलंब न करता नेहमीप्रमाणे झपाटल्यागत ते कामाला लागले. त्या झपाटलेपणाचं आणि कामात झोकून देण्याच्या वृत्तीचं हे फलित म्हणजेच आपण पाहत असलेली ही ध्वनिचित्रफीत गंगा आली रे. येथील सर्व मंदिर संस्थानांनी या कामी आम्हाला जे बहुमोल सहकार्य केलं त्याबद्दल अगदी सुरुवातीलाच त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. गंगा आली, गंगा आली, राजापूरची गंगा आली. पापनाशिनी गंगा भगीरथानं आणली. ती हिमालयावरून निघालेली आणि पूर्व समुद्राला मिळालेली गंगा महाराष्ट्रापासून शेकडो कोस दूर आहे. पण भारतीयांची भावना इतकी थोर आहे की कुठेही स्नान करताना ते हर हर गंगे भागीरथी असा तिचा धावा करतात आणि त्या मंत्रानं पावन झालेले जल आपल्या मस्तकावर घेतात. गंगा, गंगा हे आमचं जीवन आहे. पण राजापूरच्या गंगेचं महात्म्य यापेक्षाही निराळ आहे. भगीरथानं स्वर्गातून गंगा आणली. आज दिसणारी ती गंगा पर्वतावरून उगम पावली, पण राजापूरची गंगा ही पाताळातून प्रगट होते. पृथ्वीच्या पोटातून पृथ्वीवरच्या भक्तांना पावन करण्यासाठी ती धावून येते. पाताळातून धावत येण्याचं हे वैशिष्ट्य राजापूरच्या गंगेचंच आहे, असा चमत्कार अन्य कुठेही नसेल. राजापूरच्या गंगेचा मुहूर्त कोणताही ज्योतिषी किंवा धर्ममार्तंड ठरवू शकत नाही. राजापूरची गंगा स्वतंत्र आहे. ती आपल्या इच्छेप्रमाणे येईल आणि मनाला वाटेल तेव्हा निघून जाईल. ती दर्शन देईल तोच मुहूर्त, तीच तिची पर्वणी. राजापूरची गंगा ही अशी सार्वभौम आहे. राजापूरच्या या गंगेजवळ पायथ्याशी उन्हाळे आहे. हे उष्णोदक तर 12ही महिने वाहत असते. भारतात असे उष्णोदकाचे झरे अनेक ठिकाणी आहेत, पण त्यांच्या सानिध्यात अवचित असा गंगेचा प्रवाह फक्त राजापुरातच सुरू होतो.
या उष्णोदकाच्या झऱ्यापासून अर्ध्या मैलावर गंगा येते आणि तेथे तिची 14 कुंड आहेत. 3-4 पातळ्यांवर असलेल्या या कुंडात एकाच वेळी गंगामाई प्रकट होते. तिचं पाणी फार गार नसतं, साधारण उष्णच असतं, पण किती उष्ण तो या गंगेचा एक चमत्कारच आहे. राजापूरची गंगा भक्तांना स्नान घालते, पण प्रत्येक कुंडात तिच्या उदकाचं उष्णतामान वेगवेगळं असतं. ही गंगा म्हणजे केवळ झरा नव्हे, 14 कुंडात 14 प्रकारे प्रकट होऊन ती आज शास्त्रीय ज्ञानाला आव्हान देते आहे. 14 कुंडात ती 14 प्रकारची उष्णता दाखवते. ही आमच्या ज्ञानसाधनेची कसोटीच आहे. नुसते कुतर्क नकोत. ती गंगा म्हणते, या माझी परीक्षा घ्या, प्रयोग करा, तुमची बुद्धी सतेज करा, असा ती कर्मयोगाचा महान संदेश देत आहे. ही राजापूरची गंगा हा परमेश्वराच्या सृष्टीतील एक अद्भुत चमत्कार आहे. तिचं आगमन आणि निर्गमन हा एक कौतुकाचा विषय आहे. ती अवचित येईल तशीच अवचित जाईल. ती किती दिवस राहील हेही सांगता येत नाही. ती 2-2 महिने राहील तर कधी 15-16 दिवसातच जाईल, कधी 2 ते 3 वर्षांच्या अंतरानं येईल तर कधी वर्षानुवर्ष येणारच नाही. अशी ती लहरी आहे. सृष्टी मातेला गंगेच्या या चमत्काराची लहर प्रथम केव्हा आली हे आज कोणालाही ठाऊक नाही. पण राजापूरची गंगा एका शेतकऱ्यावर प्रसन्न होऊन प्रथम प्रगटली अशी दंतकथा आहे. उन्हाळ्यात जेव्हा या ठिकाणी डोळ्यांना लावायला टिपूसभरही पाणी नसतं त्यावेळीही तिचा ओघ सुरू असतो. भक्तांच्या प्रेमानं भरून ती वाहू लागत असावी. कोकणात प्रगट होणाऱ्या या गंगामाईचे भक्त केवळ कोकणातच नाहीत तर संपूर्ण भारतभरात आहेत. राजापूरची गंगा सृष्टी चमत्काराची एक अपूर्वाई आहे. ती एक अद्भुत अशी घटना आहे. शोधक बुद्धीला पडलेलं ते एक कोडं आहे. जिज्ञासेला तो एक पेच आहे. हे जसं खरं तसेच भाविकांच्या भावनेला आलेला तो एक उमाळा आहे. भक्तीचा ओघ आहे. समोर Dhutpapeshwar आहे. शिवशंकराच्या जटामुकुटात गुप्त राहणारी गंगा त्या धूतपापेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मधून मधून अवतरत असावी. भाविकांना आपल्या मलिन वासना पुसून टाकण्यास प्रवृत्त करण्यासाठी ती येत असावी. पापनाशन करणं हीच गंगेची किमया. राजापूरची गंगा येते तेव्हा अनेक भाविक आपले देह तिच्या जलात पावन करून घेतात आणि तिच्या आगमन निर्गमनाचा चमत्कार मनन करून ते आपले अंतःकरण पुनीत करून घेतात. आकस्मिकपणे प्रकट होऊन गुप्त होणारी ही राजापूरची गंगा गेल्या 300-400 वर्षांहूनही पूर्वीच्या काळात महाराष्ट्राच्या भाविकतेचा आणि कौतुकाचा विषय होऊन राहिली आहे.
कोकणपट्टीतील सह्याद्रीच्या पायथ्याशी आणि समुद्रापासून 15 ते 16 मैलांवर वसलेलं दोन नद्यांच्या संगमावरील Rajapur हे शहर इतिहास प्रसिद्ध आहे. येथे इंग्रज, फ्रेंच, डच वगैरे लोकांच्या पूर्वी वखारी होत्या. श्री शिवाजी महाराजांनी दोन वेळा या शहरावर स्वारी करून येथील इंग्रजांच्या वखारी लुटल्या. अशा या इतिहास प्रसिद्ध शहरानजीक नैऋत्य आणि आग्नेय अशा दोन टोकांना दोन तीर्थक्षेत्र आणि देवस्थानं वसली आहेत. एक कडे कपारात वास करणाऱ्या भगवान शंकराचं स्थान श्री Dhutpapeshwar आणि दुसरं शिवशंकराच्या जटेत वास करणारी जी गंगा माता तिचं निवासस्थान. दोन विरुद्ध डोंगर टेकड्यांवर वसलेल्या या तीर्थस्थानांमध्ये सुमारे 5 मैलांचं अंतर असून दरम्यानच्या सखल प्रदेशातून वाहणाऱ्या दोन नद्यांच्या काठी आणि डोंगर उतारावर शहराची मुख्य वस्ती वसलेली आहे. श्री गंगामाईचं स्थान राजापूरच्या आग्नेय दिशेस उन्हाळे म्हणून बारामाही वाहणाऱ्या उष्ण झऱ्याचं एक ठिकाण आहे. त्यापासून सुमारे मैलभर चढण चढून गेल्यावर एका निसर्गरम्य टेकडीवर वसला आहे. उष्णोदकाच्या झऱ्यावरून त्या गावाला उन्हाळे हे नाव पडलं. हल्ली स्टेट ट्रान्सपोर्ट बसेसची सोय झाल्यामुळे कोल्हापूर Rajapur, रत्नागिरी Rajapur, मुंबई Rajapur अशा ST बसेसने जाता येतं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मालवण, वेंगुर्ले, सावंतवाडी इत्यादी शहरातूनही राजापूरला STनं जाता येतं. Rajapur ते गंगा अशी ST service दर अर्ध्या अर्ध्या तासानं सुरू असते. त्यामुळे आता प्रवाशांना थेट गंगेवर जाता येतं, जरा सुद्धा चालावं लागत नाही. Rajapur बंदरापासून पायी प्रवास मैल दीड मैल केला की नदी पलीकडे लगेच उन्हाळे या ठिकाणी पोहोचता येतं. या उन्हाळ्याच्या पाण्याचं उष्णतामान 120 अंशांचं असून ते दोन प्रवाह पडतील असे बांधलेले आहे. एक भाग पुरुषांसाठी आणि दुसरा स्त्रिया आणि मुले यांच्यासाठी. दोन स्वतंत्र चिरेबंदी पायऱ्या उतरून झोताखाली स्नान करता येतं. गंगा स्नानाला जाण्यापूर्वी या उष्णोदक तीर्थात प्रथम स्नान करतात. या उष्णोदक तीर्थाचा जीर्णोद्धार शके 1801 म्हणजेच इसवी सन 1879 मध्ये झाला. या उन्हाळ्याच्या पाण्यात गंधक असल्यामुळे रोगदूषित हवेतून आलेल्या यात्रेकरूंना रोगजंतुनाशक असे हे स्थान असावं असं दिसतं. तसेच या पाण्याच्या स्नानानं भूकही जास्त लागते.
गंगेवर जाण्यापूर्वी या उष्णोदकानं स्नान करावं असा प्रघात आहे. काही भाविक येथे स्नान करून तसेच ओल्या वस्त्रानिशी गंगेवर जाऊन तेथे पुनश्च स्नान करतात. प्रत्यक्ष गंगेचं क्षेत्र टेकडीच्या माथ्यावर आहे. पायघाटी चढून गेल्यावर गंगेचं महाद्वार लागतं. पोवळीच्या आत आणि बाहेर दुतर्फा मेवा मिठाई, पान सुपारी, तंबाखू, तांब्या पितळेची भांडी, खेळणी यांची दुकानं लागतात. त्याच्या पुढेच मुख्य आणि मोठं असं काशीकुंड, तेथे गायमुखातून वाहणारं धोधो पाणी आपल्याला दिसतं. हे काशीकुंड आणि इतर 13 कुंडे काळ्या दगडांनी बांधून काढलेली आहेत. या 14ही कुंडातून गंगेचं पाणी वाहू लागतं. एकंदर क्षेत्र 3150 चौरस यार्ड असून सभोवार जांभळ्या दगडांचा उंच तट आहे आणि जमीन फरसबंदी आहे. श्री गंगा माईचं आगमन होतं तेव्हा पाण्याचा प्रवाह प्रथम मूळ गंगा आणि काशीकुंड या कुंडातून एकदम वाहू लागतो आणि ही दोन्ही कुंड भरून वाहू लागतात. नंतर इतर 12 कुंडात पाणी येतं. वटवृक्षाच्या मुळाशी असलेली मूळ गंगा आणि इतर 12 कुंडे ही उघडी आहेत. फक्त काशी कुंडाच्या सभोवार उंच कठडा आणि पोवळी असून तीवर बसून स्नान करता येतं. 14ही कुंडातील पाण्याचे उष्णतामान हातालाही वेगवेगळे भासते. ती इतक्या जवळजवळ असूनही हा फरक का पडावा हे आश्चर्यच आहे. मूळ गंगेच्या वटवृक्षाच्या छायेत एक लहानसं रमणीय दत्त मंदिर आहे. त्या मंदिराच्या लहानशा सभामंडपात वा पायऱ्यांवर बसून भाविक यात्रेकरूंची स्नानांची गर्दी पाहत वेळ केव्हा जातो हे कळत सुद्धा नाही. दंतकथा अशी आहे की कोणी एक भाविक शेतकरी साळुंके पंढरपूरची महायात्रा नेमानं करीत असे, परंतु पुढे वृद्धापकाळानं त्याला ती यात्रा पायी घडणं अशक्य झालं. तेव्हा धान्य मळण्याच्या खळ्यात तो संचित होऊन बसला आणि भगीरथाची प्रार्थना करू लागला. त्यानं ज्या वडाजवळ मळणी घातली होती त्याजवळच गंगामाई प्रगट होऊन वाहू लागली आणि तिनं आपल्या निस्सीम भक्ताची गंगा स्नानाची इच्छा पूर्ण केली. अजूनही गंगेचा प्रवाह सुरू होताच धान्याचा कोंडा पाण्याबरोबर प्रथम तरंगताना दिसतो. हेच ते गंगेचे मूळ स्थान होय. काशीतील गंगेप्रमाणे या गंगेच्या पाण्यातही गुणधर्म आहेत. ही गंगा बंदिस्त भांड्यात ठेवली तर ती नासत नाही. दिवसातून कितीदाही स्नान केलं तरी ते बाधत नाही. अशा या गंगेचं दर्शन घेऊन तेथे स्नान करण्याची संधी शक्यतो प्रत्येकाने साधावी. गंगा मातेची षोडशोपचारे पूजा, अभिषेक वगैरे करतात.
पूजेच्या वेळी तीर्थामध्ये 108 अगर यथाशक्ती नारळ अर्पण करणे, यथाशक्ती सौभाग्य वायन, गोप्रदान, नैवेद्य, ब्राह्मण आणि सुवासिनी भोजन, यथाशक्ती एक अगर जास्त सुवासिनींची ओटी भरणं इत्यादी विधी केले जातात. इच्छा असल्यास श्राद्धविधीही केला जातो. पण पिंडदान केल्यानंतर पिंड वगैरे गंगेच्या तीर्थात सोडण्याचा प्रघात नाही. श्री गंगामाईचे उदक इतर तीर्थांप्रमाणे आपले घरी नेऊन पूजा करण्याचा प्रघात आहे. तसेच पायी जाऊन या उदकानं दुसऱ्या टोकाला 3 ते 3.5 मैलांवर श्री धूतपापेश्वरला अभिषेक करतात. श्री गंगा धूतपापेश्वर या दोन्ही क्षेत्रास भेट दिल्यानं यात्रा पूर्ण होते. श्री गंगामाई प्रगट झाल्यापासून येथील गंगापुत्र मंडळींकडून रोज सकाळी पूजा, दुपारी नैवेद्य आणि सायंकाळी आरती मंत्रपुष्प चालू असतो. एरवी कुंडांना आणि सभोवतालच्या पोकळीला भेगा पडून पावसाचं ओंजळभरही पाणी ज्यात साठून राहत नाही, त्या डोंगर माथ्यावरील कुंडातून ऐन उन्हाळ्यात सुद्धा नदीकाठच्या शहरी पाण्याचा आटाट पडला असता गंगेचा प्रवाह भर जोरानं गायमुखानं काही दिवस का होईना सतत 24 तास धोधो वाहत राहावा, हा ईश्वरी चमत्कार किंवा निसर्ग चमत्कार कौतुकास्पद नव्हे काय? राजापूरच्या नदी पलीकडील गावाला धोपेश्वर असे म्हणतात. धोपेश्वर येथे जाताना नागमोडी वळणांवर अगदी सुरुवातीलाच छोटंसं गणपती मंदिर दिसतं. त्यानंतर ग्रामदेवीचं एक मंदिर दिसतं. आणि त्याच्याही पुढे धूतपापेश्वर मंदिराचा भव्य आणि विशाल असा मोठा दरवाजा दिसतो. हेच ते पवित्र पावन धूतपापेश्वर स्थान. येथे प्राचीन आणि भव्य मंदिर असून त्या शंकराची स्वयंभू पिंडी आहे. आजूबाजूला धर्मशाळा आहेत. जवळच 12ही महिने वाहणारा लहानसा ओढा असून ओढ्याच्या दुसऱ्या बाजूस दत्त मंदिर आहे. हे दत्त मंदिर नदीच्या प्रवाहात वाहून गेलं होतं. याची पुनर्बांधणी श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या दृष्टांतानुसार त्यांचे भक्त श्री आनंद स्वामी यांनी केली.
या देवस्थानाच्या खर्चाकरिता धोपेश्वर गाव देवाला इनाम असून देवालयात अनेक सेवेकरी चाकरीवाले आहेत. देवाची पूजा, आरती, महानैवेद्य, मंत्रपुष्प, रात्री देवाची पालखी फिरणे आणि पुराण याप्रमाणे कार्यक्रम 12ही महिने सुरू असतो. बहुतेक सेवेकरी गुरव असून काही ब्राह्मण मंडळीही सेवेकरी आहेत. महाशिवरात्रीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात होतो. दररोज पुराण, कीर्तन, गायन वगैरे कार्यक्रम होतात आणि अखेर अमावस्येला दशावतार गुरव लोक करतात. शिवरात्रीच्या दिवशी हजारो स्त्री पुरुष दर्शनासाठी सातत्यानं येत असतात.
हे Dhutpapeshwar देवस्थान फार पुरातन आहे. आणखीन या देवस्थानचा इतिहास थोडक्यात असा आहे की या ठिकाणी आज ज्या ठिकाणी लिंग आहे या ठिकाणी पूर्वी एक गाई पाना येऊन सोडत असे आणि संध्याकाळचं त्या मालकाला दूध मिळत असे, म्हणून त्या राखण्याला त्यावेळेला त्रास व्हायला लागला. त्यावेळेला त्या राखण्याला त्रास व्हायला लागला म्हणून त्याने एक दिवशी पाळत ठेवली आणि संध्याकाळी नेमकी गाई ह्या लिंगावरती पाना सोडून ती जात होती आणि जात असल्यामुळे त्याला त्रास होत होता, म्हणून त्या राखण्याने या लिंगावरती एक कुऱ्हाड मारली आणि ती उजव्या बाजूला एक कवच गेलेलं दिसतंय बघा. ते कवच ते मलकापूरजवळ धोपेश्वर या गावाने प्रसिद्ध आहे आणि ते कपलेश्वर या नावाने ते प्रसिद्ध आहे. हा गाव धोपेश्वर हा देवस्थानला इनाम आहे आणि या इनाममधून देवस्थानचा दैनंदिन कारभार चालत असतो. या ठिकाणी 5-6 लिंगायत पुजारी आहेत आणि त्यांची दर महिन्याला प्रत्येकाची पाळी वेगवेगळी असते आणि याच्यातून हे हजारो लोकांचं या देवस्थानाशी संबंध आहे. देवस्थान त्यांचं कुलदैवत आहे. जवळच अगदी जवळून माहिती सांगायची झाली तर धूतपापेश्वर इंडस्ट्री पनवेलचं जे आहे हे धूतपापेश्वर देवस्थानच्या नावावरती तो कारखाना आहे आणि त्यांची या ठिकाणी नियमितपणे सेवा चालू असते. या देवस्थानाकडे महाशिवरात्रीला 7 दिवसाचा मोठा उत्सव असतो आणि त्या उत्सवाच्या वेळेला हजारो लोक येतात. हजारो लोकांचा कार्यक्रम या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे नाटक, लोकनाट्य, कीर्तन, गायन असे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम होत असतात. तसंच श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी यात्रा या ठिकाणी होत असते. त्या यात्रेच्या वेळेला दर सोमवारी हजारो लोक येऊन या ठिकाणी दर्शन घेऊन जातात. गेल्या मे महिन्यामध्ये या ठिकाणी इंग्लंड, अमेरिकेचे सुद्धा लोक या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन गेले, कारण त्यांना राजापूर तालुक्यात आपलं गाव आहे एवढंच माहिती होतं. परंतु त्यांनी इथे आल्यानंतर त्यांनी ज्या वेळेला माहिती सगळी सांगितली त्या माहितीच्या आधारे त्यांचं हे कुलदैवत धूतपापेश्वर त्यांचं कुलदैवत आहे हे त्यावेळेला त्यांना समजून चुकलं, कारण त्यांना पूर्णपणे काही माहिती नव्हती. असा या एकंदर या देवस्थानचा थोडक्यात इतिहास आहे.
हा मुखवटा जो आहे हा दररोज रात्रीची महापूजा बांधायची असते. आणि महापूजा कशी बांधतात तर आपण जसं धोतर नेसतो, अंगावर उपरणं वगैरे घेतो, या पद्धतीने ही महापूजा बांधायची असते. हा मोठा मुखवटा आणि बारीक लहान छोटा मुखवटा जो आहे तो दररोज रात्रीची एक पालखीची प्रदक्षिणा असते, त्या प्रदक्षिणाच्या वेळेला तो पालखीत मुखवटा बसवायचा असतो. आणि ह्या ठिकाणी पूजा सकाळी उतरल्यानंतर हे बसण्याच्या बैठकीचं हे आहे, याला पलंग या नावाने संबोधलं जातं. म्हणजे या ठिकाणी देव ठेवले जातात. आणि ह्या दररोजच्या वापरण्यातल्या मूर्ती आहेत, उत्सव मूर्ती ह्या वेगळ्या आहेत. या नदीचं नाव मृडानी आणि या ठिकाणी हे जे धबधबा आता पडतोय ना, या धबधब्याच्या पाठीमागे लिंग आहे, ते शिवशक्ती म्हणून लिंग समजलं जातं आणि फार काही पुरातन आहे. ही जी नदी आहे ही खूप लांबून आलेली आहे, म्हणजे जवळजवळ 8-10 किलोमीटरवरून अशी वाहत येते. आणि ह्या नदीला जिवंत पाण्याचे झरे असल्यामुळं हे कंटिन्यूच पाणी राहतं. हे जे पाठीमागे या धबधब्याच्या पाठीमागे जे लिंग दिसतंय ना, हे लिंग कधीही कोरडं असत नाही. अगदी ऐन ज्या वेळेला अगदी पाण्याचं दुर्भिक्ष येतं त्यावेळेला किमान करांगली एवढी तरी त्या लिंगावरती पाणी पडत असतं. ही जी कोंड आहे ही साधारणपणे 35 ते 40 फूट खोलीची कोंड आहे. आणि पाठीमागे हा जो कडा आहे त्या कड्याच्या आतमध्ये ते लिंग दिसतंय असं आहे. हे जे दत्त मंदिर आहे, आता जे दत्त मंदिर दिसतंय, ह्या पूर्वी या ठिकाणी एक छोटं दत्त मंदिर होतं आणि दत्त मंदिर होतं ते साधारणपणे 89 सालामध्ये पूर्णपणे वाहून गेलं होतं. पूर्णपणे वाहून गेलं होतं म्हणजे काहीही जागेवर शिल्लक राहिलेलं नव्हतं. तर 2 वर्षापूर्वी आपल्या राजापूर तालुक्यात टेंबे महाराज आहेत, ते टेंबे महाराजांचा जो संप्रदाय आहे त्या संप्रदायाच्या पैकी आनंद स्वामी ते गिरगावला राहतात. त्यांना एक दृष्टांत झाला की बाबा धोपेश्वरला दत्त मंदिर जे आहे हे पूर्णपणे पडलेलं आहे, त्याचा जीर्णोद्धार करा. मग ते 2 वर्षापूर्वी या ठिकाणी आले, त्यांनी याची सगळी पाहणी केली आणि या दत्त मंदिराचा जीर्णोद्धार केला. या ठिकाणी ह्या जो जीर्णोद्धार झाला, या जीर्णोद्धाराचा सुमारे साधारणपणे 20 लाखाचं ते एस्टिमेट होतं. आणि या जीर्णोद्धाराच्या कामामध्ये त्यांच्या संप्रदायामधली मंडळी म्हणजे हाय लेवलची मंडळी, डॉक्टर, वकील, बॅरिस्टर वगैरे अशी सगळी मंडळी या ठिकाणी येऊन या दत्त मंदिरासाठी स्वतः श्रमदान करत होते. आणि हे मंदिर ते झालं, हे या मंदिराला पूर्णपणे 2 वर्ष झाली. यंदाची दुसरी दत्त जयंती झाली.
Rajapur ST stand आणि Rajapur रेल्वे स्टेशन या मार्गावर तेथे जाताना सुरुवातीलाच श्री अक्कलकोट स्वामींचं मंदिर लागतं. ते मंदिरच नसून अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं निवासस्थानही आहे असं येथील भाविक सांगतात. सध्या याची पुनर्बांधणी राजवाड्यासारखी होत असून येथे अनेक धार्मिक आणि सामाजिक उपक्रमही राबवले जातात.
उन्हाळे येथून पुढे श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे शिष्य श्री शिवानंद स्वामी यांचाही मठ आहे. पांगरे गावी असलेल्या या मठाचंही भक्तांनी अवश्य दर्शन घ्यावं.
नमः शिवाय शिवाय नमः. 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 नमः शिवाय शिवाय नमः.
येथे मंदिर ट्रस्टच्या वतीनं भक्तांसाठी साऱ्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत. असं हे भक्तीनं भारलेलं, गंगेच्या वास्तव्यानं पवित्र पावन ठरलेलं Rajapur गाव. भक्तांनी जीवनात एकदा तरी या Rajapur गावचं आणि येथील गंगेचं अवश्य दर्शन घ्यावं आणि आपलं जीवन कृतार्थ करावं. हर हर गंगे भागीरथी, हर हर गंगे भागीरथी.